माजी आमदार ज्ञानराज चौगुले यांच्या प्रयत्नातून पन्नास लाखाच्या कामाचे शुभारंभ. आमदार म्हणून निवडून आले नसले तरी सत्ता आमचीच असल्याने शहराला निधी कमी पडू देणार नाही, हे शब्द माजी आमदार ज्ञानराज चौगुले यांचे होते. शब्दाप्रमाणेच लोहारा शहरात अनेक ठिकाणी त्यांच्या प्रयत्नाने विकास निधी उपलब्ध करून दिले आहे. शिवाय नगरपंचायत देखील त्यांच्याच ताब्यात आहे. मुस्लिम समाजासाठी वैशिष्ट्यपूर्ण योजनेतून पन्नास लाखाच्या निधीचे सभामंडप कामाचे उद्घाटन मोठ्या उत्साहात करण्यात आले आहे. माजी आमदार ज्ञानराज चौगुले यांनी मुस्लिम समाज बांधवांना दिलेले शब्द पाळत चक्क पन्नास लाखाचे सभामंडपासाठी निधी उपलब्ध करून दिल्याने मुस्लिम समाज बांधवाच्या वतीने माजी आमदार ज्ञानराज चौगुले यांच्याबद्दल ऋण व्यक्त केले आहे. सभामंडपाच्या उद्घाटन प्रसंगी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते नारळ फोडून सभामंडपाच्या स्लॅबच्या कामाला सुरुवात करण्यात आली. यावेळी गोड सरबत वाटप करण्यात आले. याप्रसंगी नगरसेवक आरिफ खानापुरे तसेच प्रमोद बंगले, ओम कोरे, अब्बास माळी, सलीमभाई शेख, रफिक शेख, चेअरमन शब्बीर गौंडी, आदमशाह पेशिमाम, नजीर सिद्दीकी, रौफ बागवान, इंजिनियर आरिफ शेख, हमजा खुट्टेपड, अजमुद्दीन मासुलदार, नवेद खानापुरे, महबूब बागवान, आसिफ खानापुरे, गुत्तेदार समीर सिद्दीकी, बाबा बागवान, रशीद शेख, फुजेल पटेल, अजीम बागवान, साहिल बांदार, आलिम शेखसह आदी नागरिकासह मुस्लिम समाज बांधव मोठ्या संख्येत उपस्थित होते.